कवितेचं नाव पहिला पाऊस. गरजत गरजत पाऊस आला, गरजत गरजत पाऊस आला, धरतीवर आनंद बरसला. वाऱ्याच्या तालावर वृक्षवेलींचा नृत्य खेळ सुरू जाहला. वाऱ्याच्या तालावर वृक्षवेलींचा नृत्य खेळ सुरू जाहला. बालगोपाळ अंगणात धावले, बालगोपाळ अंगणात धावले, थेंबासोबत खेळू लागले, थेंबासोबत खेळू लागले. साठलेल्या पाण्यात नावा सोडुनी, साठलेल्या पाण्यात नावा सोडुनी, हसत खेळत बागडू लागले, हसत खेळत बागडू लागले. पहिल्या पावसाचा, पहिल्या पावसाचा मृदुगंध सुटला. पाऊस आणि धरतीचा सुंदर मिलाप जाहला. पाऊस आणि धरतीचा सुंदर मिलाप जाहला. पानोपानी जलधारा खेळू लागली, पानोपानी जलधारा खेळू लागली. ओले चिंब झाले तनमन सारे, ओले चिंब झाले तनमन सारे, वळीवाची जाणीव जाहली, वळीवाची जाणीव जाहली. क्षणात उष्णता निघून गेली, क्षणात उष्णता निघून गेली, चराचर सृष्टी आनंदित जाहली, चराचर सृष्टी आनंदित.